नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण घोषणा करण्यात आली आहे. मुख्यमंत्र्यांनी नुकत्याच झालेल्या पत्रकार परिषदेत पीक विमा योजनेबद्दल महत्त्वाची माहिती दिली. या योजनेमुळे राज्यातील लाखो शेतकऱ्यांना आर्थिक सुरक्षा मिळणार आहे. आज आपण या योजनेची सविस्तर माहिती आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघून घेऊया. पीक विमा योजनेची व्याप्ती. मुख्यमंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे या योजनेअंतर्गत 35.57 लाख प्रकल्प प्रमुखांच्या खात्यात पीक विमा जमा करण्यात येणार आहे. हे आकडे दर्शवतात की किती मोठ्या प्रमाणावर ही योजना राबवली जात आहे. प्रत्येक प्रकल्प प्रमुख म्हणजे एक शेतकरी किंवा शेतकरी गट जो या योजनेचा लाभ घेणार आहे. विमा संरक्षित क्षेत्र. योजनेअंतर्गत विविध पिकांसाठी विमा संरक्षण देण्यात येणार आहे. एकूण 1.44 कोटी हेक्टर क्षेत्र या योजनेखाली येणार आहे. हे क्षेत्र पुढील प्रमाणे विभागले गेले आहे. कापूस 7.33 कोटी हेक्टर, सोयाबीन 3.14 कोटी हेक्टर, मूग 2.57 कोटी हेक्टर, मका 1.57 कोटी हेक्टर, मसूर 1.36 कोटी हेक्टर, हरभरा 1.25 कोटी हेक्टर. या आकडेवारीवरून स्पष्ट होते की राज्यातील प्रमुख पिकांना या योजनेत समाविष्ट करण्यात आले आहे. कापूस हे सर्वाधिक क्षेत्र व्यापणारे पीक आहे. त्यानंतर सोयाबीन आणि मूग येतात. पात्र जिल्हे कोणकोणते ते बघूया. मुख्यमंत्र्यांनी या योजनेसाठी पात्र असलेल्या जिल्ह्यांची यादी देखील जाहीर केली. एकूण 35 जिल्हे या योजनेत समाविष्ट करण्यात आले, ते कोणते ते बघूया. अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बीड, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, मुंबई उपनगर, नांदेड, नागपूर, नंदुरबार, नाशिक, परभणी, पुणे, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम, यवतमाळ. ही यादी दर्शवते की राज्याच्या विविध भागांतील जिल्ह्यांना या योजनेत समाविष्ट करण्यात आले आहे. विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण आणि उत्तर महाराष्ट्र सर्व विभागातील जिल्हे यात आहेत. व्हिडिओ आवडल्यास आमच्या व्हिडिओला लाईक करा. शेतीविषयक नवीन बातमी बघण्यासाठी आमचे चॅनल ट्रेंडिंग शेतकरीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला अवश्य प्रेस करा.